हरिनारायण मुखाने गातो, नारद मुनी आले स्वर्गात. जाऊन बैसले देवसभेत, अनुसयाचे गुण वर्णित जो बाळा जो रे जो. अनुसयाचे गुण वर्णित जो बाळा जो रे जो. अनुसयेची ऐकून कीर्ती, सावित्री लक्ष्मी आणि पार्वती. विचार करीती आपुल्या चित्ती, मच्छर वाटला त्या तिघी प्रीती जो बाळा जो रे जो. मच्छर वाटला त्या तिघी प्रीती जो बाळा जो रे जो. तिघाणी हा विचार केला, देवाजवळी हट्ट धरिला. जावे तुम्ही मृत्युलोकाला, अनुसयाचे सत्व घेण्याला जो बाळा जो रे जो. अनुसयाचे सत्व घेयाला जो बाळा जो रे जो. तिघाणी हा विचार केला, निघाले तेव्हा मृत्युलोकाला. अधिटा वेश धारण केला, अनुसयाचे आले दाराला जो बाळा जो रे जो. अनुसयाचे आले दाराला जो बाळा जो रे जो. हाक मारिली तिघांनी तेव्हा, भिक्षा आणावी माये म्हणूनी. पडता हे शब्द अनुसये कानी, भिक्षा घेऊनी आली बाहेरी जो बाळा जो रे जो. भिक्षा घेऊनी आले बाहेरी जो बाळा जो रे जो. भिक्षा घेईनात तिघेही जण, अनुसयेशी बोलती जन. नग्न होऊनी घाला भोजन, नाही तर जातो सत्व घेऊनी जो बाळा जो रे जो. नाही तर जातो सत्व घेऊन जो बाळा जो रे जो. अनुसयेची जाणून वेळ, पाहुणी ऐसा समय काळ. पतीची प्रार्थना केली तत्काळ, तिने देवाशी केले हो बाळ जो बाळा जो रे जो. तिने देवाशी केले हो बाळ जो बाळा जो रे जो. ब्रह्म विष्णू आणि महेश, स्तनपान केले तिन्ही देवास, अनुसया झोका देती बाळास. कळली ही वार्ता त्यांच्या स्त्रियास, जू बाळा जू रे जू. कळली ही वार्ता त्यांच्या स्त्रियास, जू बाळा जू रे जू. धावत आल्या मृत्यूलोकाशी, काय बोलल्या त्या अनुसयेशी. बाळ केले कैसे तिन्ही देवाशी, द्यावे पती आता आमचे अमाशी, जू बाळा जू रे जू. द्यावे पती आता आमचे अमाशी, जू बाळा जू रे जू. तिन्ही देव बाळ दाविले त्यांना, तुमचा पती तुम्ही घेऊनी जावा. त्यांचा पती त्यांना ओळखू येईना, म्हणून लागले अनुसये चरणा, जू बाळा जू रे जू. म्हणून लागले अनुसये चरणा, जू बाळा जू रे जू. तुझ्या पोटी आम्ही घेऊ अवतार, तिन्ही देवाने केला करार. पती पतिव्रतेचा महिमा हा थोर, दत्त नावाने धरला अवतार, जू बाळा जू रे जू. दत्त नावाने धरला अवतार, जू बाळा जू रे जू. स्वामीजी सुबा म्हणे तुम्हाला, विसरू नका तुम्ही पती सेवेला. येईल देवदत्त तुमच्या पोटाला, दत्तात्रेयचा पाळणा गाईला, जू बाळा जू रे जू. दत्तात्रयाचा पाळणा गाईला, जू बाळा जू रे जू. दत्तात्रयाचा पाळणा गाईला, जू बाळा जू रे जू..